हॅलो गाईज, मी आहे तुमची लाडकी नविता सावंत आणि आज तुमच्यासाठी
हे मस्त वाटतं रे पाटचं हे.
इकडून घ्या, इकडून घ्या, इकडून घ्या.
नवीन व्हिडिओ घेऊन आलेली. आज आहे तेजसचा बड्डे. ही आहे फ्रायडे नाईट मिडनाईट, साडे रात्रीचे
हा, इकडून घ्या, इकडून बघा, मस्त आहे.
हा
वाजलेत साडेबारा आणि आम्ही आलो आहोत बाहेर केक कट करा.
जीजू.
फर्स्ट टाईम बाहेर केक कट करतो, कारण की आमच्या घराचं काम चालू आहे. आणि मी माझा घराचा व्हिडिओसुद्धा लवकरच अपलोड करेनच. म्हणजे आता घराचं काम चालू असल्यामुळे आम्ही बाहेर आलेलो आहोत.
हे झालं
सो आता तुम्ही हा माझा वाला हा आत्ताचा व्हिडिओ
चांगलं आहे.
मस्त आहे मग, रंगीबेरंगी आणलं एकदम.
एन्जॉय करा.
काय दिसतं की नाही तुम्हाला? काय आळो सगळा.
केकचा फोटो काढ ना.
हे कुठे
अरे नाही, कॅन्डल डायरेक्ट.
ए बॅनर नाही
आहे ना, नाईफ आहे तो.
अरे अरे सॉरी, ठीक आहे.
ही बोल.
आणि तुम्ही बघू शकता आमचे फोटोग्राफर सज्ज आहेत सगळे फोटो काढायला, व्हिडिओ काढायला.
कशाला ते सगळे ऐकून
आणि रात्रीचा व्ह्यू सुद्धा खूप छान होता. रात्रीचे साडेबारा वाजले होते आणि खूप छान वाटत होतं.
इथे पण चांगलं आहे ना.
आता इकडे बघ, इकडे बघ, असा फोटो काढते. हम्म हम्म
काय व्हिडिओ चाललाय? आई टाकेल
हा
आला. हे काय लावलंय, हे काय लावलंय?
गाणे.
ऍड लागली.
आमचा बड्डे बॉय वेट करतोय केक कधी कट करतोय, कारण की मोबाईलला गाणेच लागत नव्हता.
Happy birthday.
Happy birthday to you, happy birthday dear Tej, happy birthday.
Off राहू नका, नॉर्मल ह्याच्यावर राहा.
जा जा.
ए पार्टी
असं हात करताय.
उडून टाकेल तिकडे.
Happy birthday to you भाई. Happy birthday भाई. Happy birthday.
घातलं इंद्रावणी.